डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या मातेनं या महाराष्ट्रात दोन छत्रपती घडवले अशा राजमाता जिजाऊ, या महाराष्ट्रात समतेचं राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, याचप्रमाणे या भारतवर्षामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या मूल्यांची जोपासना करण्यासाठी ज्या संत महात्म्यांनी अखंड परिश्रम घेतले त्या सर्वांच्या कार्याला विनम्र अभिवादन. मी Sangram Kasale आजच्या विषयाला सुरुवात करतो आहे, सत्याग्रही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुळामध्ये सत्याग्रह हा शब्द आपण जर पाहिला तर सत्य आहे जे अंतिम आहे त्याची मांडणी करणे किंवा त्याचा शोध घेणे. या बाबतीत दोन व्यक्तींची नावं घेणं इथं आवश्यक ठरतं. एक म्हणजे महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यावेळी 1920चा संदर्भ येतो, 1920 ते स्वातंत्र्योत्तरपर्यंत त्या देशाला एका गारुडाने व्यापलं होतं. ते गारुड होतं महात्मा गांधींचं. कारण महात्मा गांधींच्या अहिंसा, सत्य आणि सत्याग्रह या संदेशाने हा देश स्वातंत्र्याकडे जात होता. त्याचबरोबरीने दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्याग्रहाच्या विचाराने हा देश मूलभूत हक्कांसाठी त्या दृष्टीने त्या ठिकाणी जात होता. त्यामुळे दोन्ही पातळ्यांवर याचा विचार होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने या गोष्टीचा आपण विचार करूया. सर्वप्रथम आपण जो महाडचा सत्याग्रह आहे त्याची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. यासाठी आपल्याला 1923 मध्ये जावं लागेल. 1923 मध्ये मुंबई प्रांतामध्ये तत्कालीन रावसाहेब गोले यांच्या अध्यक्षतेखाली एक परिषद पार पडली आणि त्या परिषदेने असा ठराव घेतला की ज्या ठिकाणी शासकीय अनुदान मिळतं, ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणं आहेत, विहीर आहे, पाणवठे आहेत, ज्या ज्या शासकीय गोष्टी आहेत त्या ठिकाणी सर्वांसाठी प्रवेश खुला असेल, अस्पृश्यांसाठी देखील तो प्रवेश खुला असेल. 1923 मध्ये ही घटना घडल्यानंतर पुन्हा 1924 मध्ये महाडचे तत्कालीन नगराध्यक्ष सुर्वा टिपणीस यांच्या अध्यक्षतेखाली इथं परिषद पार पडते आणि तिथे देखील त्याला अनुसरूनच हा ठराव घेतला जातो की महाडमधील जे सार्वजनिक ठिकाणे आहेत, सार्वजनिक पाणवठे आहेत ते सर्वांसाठी खुले केले जाते. 1923 आणि 24 नंतर या घटना होऊन देखील चवदार तळ्याच्या बाबतीत असं घडलं जात नाही. महाडच्या चवदार तळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी व्यक्ती ठेवला जातो, परंतु तो व्यक्ती देखील अस्पृश्यांना दुरूनच त्या ठिकाणी पाणी देतो आणि तिथूनच सुरुवात होते महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाची. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाची पार्श्वभूमी सांगताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात की हे पाणी पिऊन आम्ही त्या ठिकाणी पवित्र होणार नाही, पण आमचा जो लढा आहे हा मानवी मुक्तीचा आहे आणि आमचा लढा हा मूलभूत हक्कांसाठीचा आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927च्या अगोदर, एक दिवशी अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी, त्याचप्रमाणे चित्रे, सुलभा टिपणीस यांच्या अध्यक्षतेखाली महाड येथे एक सभा होते आणि या सभेच्या दुसऱ्या दिवशी चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून हा सत्याग्रह करण्याचं ठरवण्यात येतो. त्यानुसार 1927 मध्ये हा सत्याग्रह होतो. परंतु हा सत्याग्रह झाल्यानंतर लगेचच जे सत्याग्रही होते ते आपल्या घरी जाण्यासाठी निघाल्यानंतर काही कालावधीतच तत्कालीन सनातन्यांकडून त्या सत्याग्रहीवर हल्ला केला जातो. गावामध्ये अशी वातावरण निर्माण केलं जातं की अस्पृश्यांनी पाणी प्राशन केलं, आता ते मंदिरांमध्ये घुसणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून तत्कालीन सत्याग्रहावर हल्ला करण्याचं काम होतं. त्यामुळे तिथून इथपर्यंत हा सत्याग्रह थांबतो. हा सत्याग्रहाचा मूळ हेतू होता की मूलभूत हक्क मिळाले पाहिजे आणि त्या मूलभूत हक्कांच्या सन्मानासाठीचा लढा होता. डॉक्टर आंबेडकरांच्या लढ्यातील दुसरा महत्त्वाचा सत्याग्रह येतो तो नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह. पाण्याचा सत्याग्रह झालेला असतो आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काळाराम मंदिराच्या प्रवेशाच्या सत्याग्रहाकडे वळतात. परंतु तत्पूर्वी अगोदर काळाराम मंदिराचे ट्रस्टी आणि पुजाऱ्यांनी एक फतवा जाहीर केलेला असतो. त्या फतव्यामध्ये त्यांनी म्हटलेलं असतं की हे मंदिर आमची मालकीचं आहे, तिथे आम्ही कोणाचं काही चालू देणार नाही. त्यामुळे डॉक्टर आंबेडकर या सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतात. त्यासंबंधी मंदिर प्रशासनाला नोटीस पाठवण्यात येते आणि 1930 मध्ये हा सत्याग्रह करण्याचा निश्चित करण्यात येतो. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर नाशिकच्या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये माणसं येतात. सत्याग्रहामध्ये अपेक्षित असं होतं की अनेक अनुयायी मंदिरामध्ये प्रवेश करतील आणि त्या ठिकाणी सत्याग्रह करतील, परंतु वस्तुस्थिती तसं होत नाही. मंदिराचे जे चारही दरवाजे असतात, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, हे दरवाजे बंद करण्यात येतात. या घटनेनंतर एकाही अस्पृश्य व्यक्तीला मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नसतो. त्यानंतर आंबेडकर आणि त्यांचे सहकारी तिथेच थांबण्याचा निर्णय घेत असतात. एकूण सत्याग्रह 5 वर्ष चालतो आणि 5 वर्षाच्या कालावधीत एकाही अस्पृश्य व्यक्तीला मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा केला जात नाही. परंतु या कालावधीमध्ये स्पृश्य व्यक्ती आतमध्ये जाऊन प्रवेश घेत होते. त्यामुळे 5 वर्षाचा कालावधी डॉक्टर आंबेडकरांसाठी खूप विचार करणारा असतो, कारण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर आंबेडकर 3 वेळा गोलमेज परिषदेला जाऊन आलेले असतात आणि इथंच डॉक्टर आंबेडकरांचा निर्णय होतो भविष्याच्या दृष्टीने, तो म्हणजे धर्मांतराच्या दृष्टीने. कारण हिंदू धर्माच्या चौकटीत राहून जर सुधारणा होत नसतील, हिंदू धर्माच्या चौकटीत राहून जर हा मंदिर प्रवेशासाठी संघर्ष करावा लागत असेल तर इथं कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे 1930 पर्यंत, 1930 आणि 5 35 पर्यंत या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर आंबेडकर धर्मांतराचा निर्णय घेतात आणि बौद्ध धर्माकडे वळतात. एकूणच दोन्ही सत्याग्रहांचा विचार केला, महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह, हे सत्याग्रह तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय घटकांवर परिणाम करणारे ठरतात. या सत्याग्रहाने डॉक्टर आंबेडकरांना जगाला हे दाखवून द्यायचं आहे की भारतवर्षामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, मंदिराच्या प्रवेशासाठी संघर्ष करावा लागतो आणि याच गोष्टी पुढे जाऊन भारतीय संविधानात अंतर्भूत होतात. संविधानामधून कलमांमध्ये सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्याचा हक्क येतो, मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा हक्क देण्यात येतो. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सत्याग्रह त्या ठिकाणी प्रत्येकासाठी मूलभूत हक्कांसाठी महत्त्वपूर्ण ठरतात. आज या ठिकाणी इथे विषय मांडण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत.